नमस्कार मित्रांनो, JOB ALERT आपल्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे. देशातील टॉप 10 बँक परीक्षा कोणत्या? ह्या परीक्षा उत्तीर्ण झाल्यावरती तुम्हाला सरकारी बँकेमध्ये कायमस्वरूपी नोकरी मिळू शकते. बँकिंग परीक्षेची तयारी करणाऱ्या उमेदवारांना ह्या परीक्षाबद्दल माहिती असणे गरजेचं आहे. तर कोणत्या बँक स्वतंत्ररित्या परीक्षा कंडक्ट करतात आणि कोणत्या बँक IBPS मार्फत परीक्षा कंडक्ट करतात, या सर्व परीक्षाबद्दल वेगवेगळे आपण जाणून घेणार आहोत. तर पहिलीची बँक असणार आहे रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया. ही देशातील अपेक्स बँक आहे, सेंट्रल बँक आहे देशाची ही. ह्या बँकेमध्ये पहिले जे पद असतं RBI grade B officer या पदासाठी भरती करते. RBI स्वतंत्ररित्या ही परीक्षा कंडक्ट करते. दुसरी जी भरती असते RBIची, ती ऑफिस असिस्टंट या पदासाठी असते. या दोन्ही पदासाठी शैक्षणिक पात्रता असते ग्रॅज्युएशन्स. त्याच्यानंतर जी बँक आहे State Bank of India, State Bank of India पण स्वतंत्ररित्या परीक्षा ऑर्गनाईज करते. त्यांचं जे पद आहे SBI PO, State Bank of India professional ऑफिससाठी officers या पदासाठी भरती केली जाते. काही पद हे स्पेशलिस्ट ऑफिसर्सचे पण असतात. चौथं जे पद आहे SBI clericals, SBI clerk लिपिक पदासाठी SBI स्वतंत्ररित्या परीक्षा ऑर्गनाईज करते. वरील दोन्ही पदासाठी शैक्षणिक पात्रता पदवीधर आहे. स्पेशलिस्ट ऑफिसर ह्या पदासाठी दिलेल्यानुसार शैक्षणिक पात्रता असते. आता ज्या बँका स्वतंत्ररित्या परीक्षा ऑर्गनाईज करत नाही अशा बँका IBPS मार्फत आपली भरती करते. मग त्याबद्दल आपण सविस्तर बघूया. Institute of Banking Personnel Selection IBPS. IBPS he banking personnel selection organisation आहे. इतर सरकारी बँकेसाठी IBPS भरती करते. मग याच्यामध्ये पहिलं पद आहे IBPS PO. IBPS PO परीक्षेद्वारे देशातील अनेक सरकारी बँका प्रोबेशन ऑफिसरची भरती करतात. त्याच्यानंतर हे सहावं जे पद आहे IBPS RRB recruitment officer scale 1, scale 2, scale 3, regional rural bank प्रादेशिक ग्रामीण बँकासाठी IBPS भरती ऑर्गनाईज करते आणि ह्या भरतीच्या माध्यमातून RRB बँकेचे पद भरले जातात. त्याच्यानंतर सातवी जी परीक्षा आहे IBPS RRB office assistant multipurpose या पदासाठी भरती केली जाते. ह्या वर्षी ऑफिस असिस्टंट मल्टीपर्पजचे 5500पेक्षा जास्त जागेसाठी भरती निघालेली आहे. तुम्ही डिटेल व्हिडिओ बघू शकता त्याच्यावरचा. त्याच्यानंतर IBPS clerical पदासाठी पण IBPS भरती ऑर्गनाईज करते. ज्या काही सरकारी बँक आहेत त्यासाठी ही भरती IBPS करते. ह्यासाठी शैक्षणिक पात्रता कुठल्याही शाखेचा पदवीधर इथे अप्लाय करू शकतो. त्याच्यानंतर आहे NABARD, National Bank for Agriculture and Rural Development. He bank पण स्वतःची एक्झाम ऑर्गनाईज करते. नाबार्ड ग्रेड ए आणि नाबार्ड ग्रेड बी अधिकारी या पदासाठी भरती केली जातात. जे उमेदवार ॲग्रिकल्चर डिग्री होल्डर आहे, BSc in agri किंवा MBA in agri, अशा उमेदवारांना इथे स्कोप असतो या भरतीमध्ये. त्याच्यानंतर नाबार्ड डेव्हलपमेंट असिस्टंट ह्या पदासाठी पण बँक भरती करते. क्लेरिकल पोस्ट आहे पदासाठी नाबार्ड भरती ऑर्गनाईज करते. हे आहेत देशातील टॉप 10 एक्झाम ज्याद्वारे भरती केली जाते बँकिंग क्षेत्रामध्ये. बँकेची कायमस्वरूपी नोकरी तुम्हाला ह्या एक्झामच्याद्वारे मिळू शकते जर तुम्ही एक्झाम उत्तीर्ण केली तर. साधारण कुठल्याही शाखेचा पदवीधर जनरल पोस्टसाठी अप्लाय करू शकतात, स्पेशलिस्ट पोस्टसाठी स्पेशल डिग्री होल्डर अप्लाय करू शकतात. अशीच नवीन नवीन माहितीसाठी तुम्हाला जाणून घ्यायची असेल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करू शकतात, लाईक करू शकतात. धन्यवाद मित्रांनो.